पण रत्नापूर म्हणजे खुलताबाद येथे श्री भद्रा मारुती मंदिराच्या बाजूला असून आणि आपल्या सोबत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषद गटाचे बाजार संघ गटाचे विजयी उमेदवार सौ प्रतीक्षा विकास कापसे यांच्या घरचे आहेत. आपण ताई कुठे आहे? त्यांना बोलवा. आपल्या सोबत हे विजयी उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते आहेत आणि जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचेच राहिलेले LG Gaikwad साहेब, त्याचबरोबर ज्ञानेश्वर पाटील नलावडे, वाकळे साहेब आणि सोमीनाथ आबा, सर्व कार्यकर्ते हे विजयी जल्लोष येथे साजरा करताय. आणि गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब जे आहेत प्रशांत बंब साहेब हे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने येथे विजय मिळवलेला आहे. आपण विजयी उमेदवार यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या विजयाबद्दलच्या प्रतिक्रिया.
मी तुम्हाला प्रचार समाप्ती होण्याच्या दिवशीच आपली मुलाखत झाली, त्याच वेळेस बोललो होतो. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आमदार साहेबाच्या माध्यमातून मतदारसंघात जे कोट्यवधी रुपयाचे विकास कामं होऊ लागले, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या लोकाभिमुख ज्या योजना चालू आहे, त्यामुळे लोकांची एकदम चांगली, एकदम खुश लोक आहे. त्यामुळे त्याच वेळेस आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना कळून चुकलं होतं की सगळे सीट या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची निवडून येतील. LG Gaikwad साहेब, माऊली, प्रकाश भाऊ, त्याच्यानंतर किशोर भाऊ नालावडे, संदीप भाऊ, सगळे या ठिकाणी सर्वांनी, अरुण भाऊ, सर्वांनी सगळ्या म्हणजे मी या ठिकाणी सगळ्यांचे नाव घेत नाही, सगळ्या पदाधिकाऱ्यांना खूप मेहनत घेतली आणि त्या ठिकाणी मतदार राजांनी सुद्धा चांगला कौल दिला. एक शेतकऱ्याच्या गरीब मुलाला या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवलं. मी आता एकच समजतो, मला कोणत्या गावात जादा मतदान, कमी मतदान, किती लीड मला काहीच माहित नाही. मला एवढं माहिती आहे की साहेबावर विश्वास ठेवून जनतेनं निवडून दिलेलं आहे आणि आता लगेच आम्ही उद्यापासून कामाला लागणार.
तर आपण ऐकलं की कुठल्या गावात कमी जास्त मतदान झालं याच्याविषयी आपल्याला काही देणं घेणं नाही, हे एक अत्यंत महत्वाचा शब्द त्यांनी वापरलाय. आणि आपल्या बरोबर विजयी उमेदवार आहेत त्यांच्या सौभाग्यवती, आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया की आपल्याला या विजयाबद्दल आपण काय सांगाल.
सर्वप्रथम मी आमदार साहेबाचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी सर्वसाधारण कुटुंबाला उमेदवारी दिली आणि आता आम्ही जिंकून आलोय, म्हणजे सगळं सर्कल जिंकून आलंय. आम्ही दोघं नाही तर सर्व सर्कल जिंकून आलंय. आणि आता आमदार साहेबाच्या माध्यमातून जे जे जिल्हा परिषद माध्यमातून कामं असतील ते आम्ही भरभरून करू आणि सर्वांचे आभार मी व्यक्त करते या ठिकाणी.
नक्कीच. आणि आपल्या सोबत जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष LG Gaikwad साहेब आहेत, यांना विचारूया की मला सांगा, जिल्हा परिषदसाठी जे कापसे हे उमेदवार विजय झालेत, मात्र तिथंच कुठेतरी थोड्याशा फरकाने आपल्या पंचायत समिती बाजार सावंगी गणाचे सौ उषा आनंदा काटकर यांचा थोडक्यात पराभव झालेला आहे, त्याविषयी आपण काय सांगा?
प्रामुख्यानं मी तिन्ही आपल्या भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार जिल्हा परिषदचे यांचं मनापासून अभिनंदन करतो, कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो आणि जनतेचं अभिनंदन करतो की पहिल्या दिवसापासून आम्ही जे प्रचारात आघाडी घेतली आणि सर्व कार्यकर्ते एकजुटीनं जे लढले आणि चांगला मेसेज मतदारसंघामध्ये गेला तीच ट्रेंड कायम राहिला. मागच्या 5 वर्षापूर्वी तिन्ही भारतीय जनता पार्टीचे सीटं निवडून आले होते, जनतेनं ते कायम ठेवले. कमळ हे लोकांनी पाहिलं आणि तिन्ही जिल्हा परिषद सदस्याचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. पंचायत समितीचा कमी जास्त झाला असेल त्याच्यावर आम्ही चिंतन मनन करू.
नक्कीच थोडक्यामध्ये पंचायत समिती गणाच्या बाजार सावंगी गणातील एका जागेचा पराभव झालाय, तर आपल्या सोबत ज्ञानेश्वर पाटील हे नलावडे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण सांगा थोडक्यात या विजयाबद्दल.
सर्वात पहिले मी खुलताबाद तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी यांचे मनापासून अभिनंदन करतो की आपण सर्वांनी जो आमदार साहेबावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासामुळे आज जे काही उमेदवार विजयी केले त्याबद्दल निश्चितच आपलं फार मोठं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच एक सीट आमचं जे काही पंचायत समितीचं होतं ते पडलं, त्याबद्दल निश्चितच मी मतदार भगिनींना विनंती करेल की आपल्याकडनं जी काही चुकी झाली भविष्यात आपण ही चुकी होऊ देऊ नये, जेणेकरून आपण सर्वांनी विकासाच्या मागे राहावं. भारतीय जनता पार्टीचा पूर्ण कार्यकर्ता आपल्या सर्वांच्या सुखादुखात सहभागी यापुढेही राहील ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन. ताई तुमचाही अभिनंदन. धन्यवाद.